बापाचं कधीतरी स्टेटस ठेवलंय का? जरा सिंहावलोकन करून बा ए आपल्या बापाचं कधी स्टेटस ठेवलंय का? आपल्या स्वतःच्या बापाचा डीपी असावा कधीतरी. आपण कधी बापाचा डीपी ठेवलाय का? डीपी ठेवतोय कुणाचा? त्याला माहित बी नसतंय ह्यानं माझा डीपी ठेवलाय, ते बघत बी नाही. तुमचा वेळ दुसऱ्याचा डीपी ठेवण्यात गेला. दुसऱ्याचा डीपी ठेवणारं पोरग आणि दुसऱ्याचं स्टेटस ठेवणारं पोरग स्वतःचं स्टेटस कधीच निर्माण करू शकत नाही. तुमची प्रेरणा जर खरंच छत्रपती शिवाजी महाराज असतील ना, तर स्वतःच अस्तित्व स्वतः निर्माण केलं पाहिजे. मग प्रेरणा आहे ती शिवछत्रपतींची. स्वतःच अस्तित्व स्वतः निर्माण केलं पाहिजे. माझं वाक्य नेहमी बोलत असतो, नोकर होण्यासाठी पळतोय आपण, नोकर होण्यासाठी. नोकर व्हायचंय म्हणून राब राब राबतायत, विद्यार्थी राबतायत, शिक्षक राबतायत, पालक राबतायत, यंत्रणा राबते. पण कधीतरी थोडं स्वतःला अवलोकन करून पहा, स्वतःच सिंहावलोकन करून पहा. नोकर व्हायला डिग्रीची पण गरज लागते, नोकर व्हायला डिग्रीची गरज लागते, मालक व्हायला डिग्रीची गरज लागत नाही. कधीतरी विचार करा गडे पोरांनो, शिकायचंय म्हणजे फक्त नोकरीसाठी शिकायचंय हा उद्देश पालकाच्या मनात आहे, विद्यार्थ्याच्या मनात तेच आहे. पाहुणा बी आला की तेच विचारतोय पहिलं पोराला, तुला काय व्हायचंय? पाहुणा आला की विचारतोय कितवीला आहे? पोरग सांगतो बारावीला आहे. दहावीला किती टक्के होते? पोरग सांगतोय नव्वद टक्के होते. पाहुणा म्हणतोय पंच्याण्णव पाहिजे होते. आणि जे पाहुणा पंच्याण्णव टक्के पाहिजे होते म्हणतोय ना, ते पंचेचाळीस टक्केवाला असते. सर खरं सांगा, तेव्हा किती टक्के असायचे? पन्नास टक्के, पंचावन्न टक्क्यात खुश, म्हणजे ती हायेस्ट टक्केवारी पंचावन्न साठ. आता टक्केवारी नव्वद झाली तरी कमीच आहे. मायबापाला बी कमी, पाहुण्याला बी कमी. बरं, जो पाहुणा म्हणतोय ना पंच्याण्णव पाहिजे होते, नव्वद कमी पडले तुला, पंच्याण्णव का नाही पडले, खरंच त्याचा मार्क मी बघा पंचेचाळीस पन्नासच्या पुढं नसणार आहे. पुढचं बोलतो पोरांनो, ऐ बघा ना कसे ताट बसले, ताट ताट त्या त्या बघा त्या बघा. पोरो घरी जर पाहुणा आला ना, ऐ घरी जर पाहुणा आला ना आणि आता जर विचारलं ना दहावीला किती टक्के होते, तर सरळ सरळ सांगायचं तुमच्यापेक्षा दुप्पट होते.
मी निगेटिव्ह नाही करत आहे तुम्हाला, पण माझं स्पष्ट मत आहे, मार्क मेमो सोबत तुमचा शार्प मेमो सुद्धा डेव्हलप झाला पाहिजे. नुसता मार्क मेमो रंगून उपयोग नाही. शिक्षण म्हणजे मार्क, मार्क म्हणजे शिक्षण, ही कल्पनाच मुळात चुकीची आहे. मार्क म्हणजे शिक्षण. बोलू ए मार्क मिळवाल तुम्ही, मार्क मेमो चांगला दिसेल तुम्हाला, पण त्या मार्क मेमो सोबत जर आई वडिलाचे संस्कार नसतील ना तर तुम्ही शिक्षित व्हाल. माझं वाक्य नीट ऐका. आई वडिलाच्या संस्काराव्यतिरिक्त जर फक्त मार्कच मिळवाल ना तर तुम्ही फक्त शिक्षित व्हाल, आणि आई वडिलाच्या संस्कारासहित तुम्ही जर तुमचं शिक्षण पूर्ण केलं ना तर तुम्ही सुशिक्षित व्हाल. ठरवा गड्यांनो, शिक्षित व्हायचंय का सुशिक्षित व्हायचंय? आता लोक बोलतात सुशिक्षित बेकारांची संख्या खूप वाढली आहे. सुशिक्षित कधीच बेकार राहत नसतो, आणि जो बेकार राहत असतो तो सुशिक्षित नसतो, तो फक्त शिक्षित असतो. तुम्ही ठरवा आई, पोरग शिक्षित झालं पाहिजे का सुशिक्षित झालं पाहिजे? सोळाव्या वर्षी शपथ घेतली शिवबाराजानं. ऐका, मी आज इतिहास फारसा नाही सांगणार तुम्हाला, शेवटी शेवटी इतिहासाकडे येईल. सोळाव्या वर्षी शपथ घेतली शिवबाराजानं. सोळाव्या वर्षी काळ कोणता होता? ए तवा मावळे जमा करणं, रायरेश्वरीच्या मंदिरात जाणं, सगळ्यांना एकत्र या एका स्वप्नासाठी, आईच्या स्वप्नासाठी. आई तुमचं लेकरू म्हणून ऐका, आईच्या स्वप्नासाठी त्या राजानं सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये मावळ्यांना बोलवून घेतलं. तेव्हा माणसं गोळा करणं सोपी गोष्ट नव्हती. आता माणसं गोळा व्हायना, बॅनर लावून गोळा व्हायना, पैसे देऊन सुद्धा येईना. बरं, ह्या सभेला तेच माणसं आणि त्या सभेला त्याच माणसं. शिवराजानं जे बोलवले होते ते शिवराजाचेच होते, विना पैशाचे आलेले माणसं. बरं, माणसं गोळा करायचं साधन काय? अय परो, माणसं गोळा करायचं साधन काय? स्टेटस नव्हतं ठेवलं शिवबाराजानं. हं? उद्या सकाळी ठीक नऊ वाजता रायरेश्वरीच्या मंदिरात येणे, सगळेजण डीपीला नव्हतं ठेवा म्हणले, स्टेटस नव्हतं ठेवलं, मेसेजही नाही टाकला, फेसबुकलाही नाही टाकलं, व्हॉट्सअपलाही नाही टाकलं, न्यूजला बातमी पण नाही दिली, पण माणसं गोळा केली. आता साधनं किती झाली, साधनं किती झाली आहेत लक्षात ठेवा. त्या परिस्थितीमध्ये आईचं स्वप्न साकार करायचं शपथ घेतली सोळाव्या वर्षी. सोळाव्या वर्षी शपथ घेतलीये, स्वराज्य स्थापन करायचंय. कुणासाठी स्वराज्य?
आपल्यासाठी तुमचं आमचं सर्वांचं राज्य स्वराज्य. स्वराज्य नाही नाही नाही, हे राज्य स्थापन करायचं आणि त्याला स्वतःच नाव द्यायचं अजिबात नाही. स्वतःच नाव लावलंच नाही. मोगल आले, इतर राज्य निर्माण केलं, नाव दिलं मोगलशाही. आदिलशहानं इतर राज्य निर्माण केलं, नाव दिलं आदिलशाही. मोगलांची मोगलशाही, आदिलशहाची आदिलशाही, कुतुबशहाची कुतुबशाही. पण भोसल्यांना इतर राज्य निर्माण केलं, पण नाव नाही दिलं भोसलेशाही, नाव दिलं स्वराज्य. तुमचं आमचं राज्य स्वराज्य सगळ्यांसाठी होतं, म्हणून माणसं मरायला तयार होत होते. आईचं स्वप्न आहे हे रयतेचं राज्य उभं राहायला पाहिजे. मासाहेबांचं स्वप्न आहे. स्वप्न मोठे पहा गड्या. ए ए राजानं स्वप्न पाहिलं, अभिषिक्त राजा व्हायचंय. कशासाठी? आईची इच्छा आहे रयतेचं राज्य आलं पाहिजे. गोरगरिबांचं राज्य आलं पाहिजे, दीनदलिताचं राज्य आलं पाहिजे, शेतकऱ्याचं राज्य आलं पाहिजे, कष्टकऱ्याचं राज्य आलं पाहिजे. हे राज्य कोणी एकट्याचं नसणार आहे. हे राज्य भोसल्यांचं नाही आहे. आपण त्याला शिवशाही म्हणतो, पण शिवशाही स्वतः राजे कधीच म्हणले नाही शिवशाही. नाही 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 नाही, राजे म्हणले स्वराज्य. महाराज शिवशाही म्हटले नाही, आपण म्हणतोय शिवशाही. ते भोसलेशाही पण म्हटले नाही, ते फक्त एकच म्हणतात स्वराज्य. स्वप्न आऊसाहेबांना पाहिलं, शिवराजानं खरं करून दाखवलं. बघा कडे एका स्वप्नाच्या पाठीमागं तीन पिढ्या सांगतोय मी. स्वप्न आऊसाहेबांना पाहिलं, शिवराजानं ते खरं करून दाखवलं, आणि ते आऊसाहेबांना पाहिलेलं स्वप्न शिवराजानं खरं करून दाखवलं. आणि ते स्वप्न रक्षण करण्यासाठी संभाजीराजानं बलिदान दिलं, पण ते राखून ठेवलंय. हे एकट्याचं नाहीच, सगळ्यांचं आहे.